पिहू, काय झालं बाबा तुला? तर पिहूला बघा पुन्हा तोच ड्रेस, तीच फ्रॉक आणि हिचा चेहरा. इकडे इकडे बाबू, बाबू इकडे बघा. बसा, बस बाबू, बस बस बस. हिचा चेहरा बघा, हिला इथं बँड झाले, इथं कुकू लागले, तोंड तसंच. चला आता आपण पिहूचे कपडे बदलूया, तिला थोडंसं स्वच्छ करूया आणि पिहूला जरा दवाखान्यातनं घेऊन येऊया, कारण तिला झालंय बँड, तिच्याकडे काय कोण लक्ष द्याय नाही. चल बाबू, चल कपडे बदलू आपण, चल चला. काय ग, काय झालं तुझ्या पायाला? चला चला चला, दर बोटाला चला. चला, तोंड धुवायचं आपल्याला.
मी असे दिसतोय.
आता बघा पिऊला आम्ही घातलेले आहेत असे असे कपडे, मस्तपैकी कपडे घातले, तोंड धुले, पावडर लावले. आता आपण जायचं दवाखान्यात. बाबू तो बँड आले ना तुला, दवाखान्यात जायचं. दर दर दर. बास ना कृष्णा, किती बघतोय गाणे. पिहू चल नाश्ता करू आपण. ये ये बाबू, बस बसा. श्वास जातो. बस बाबू, आपण खाऊ. हा आणखी मग इथं. तर चला आता आपण नाश्ता करू. पिहू, इथं आहे आपला सॉस आणि ब्रेड ऑमलेट. पिहूला पण चार, एकटाच नको खाऊ, तिला खाऊ दे ना.
माग करपले.
थांब बाबू, मी देतो तुला.
ह्याच्या मागं करपले बरं का.
धर.
सॉस टाकतोय.
हा खा पिवड्या. कुठे आहे पिवड्या? पिहू चल, तिला हॉस्पिटलमध्ये दाखवून आणायचंय. ते ते नाकाचं बँड आहे का ते फुटकोळी बघायचं आहे. बघू बापू, बघू परत तोंड खराब केलं काही नाही.
बघ बघ, काय काय
काय? हं? चल गाडीतच बसायचं, ते तुझं तोंड पुस गाय.
जा गाडी जायचं, गाडी जायचं.
आपल्याला गाडीवर जायचं बाबू, फोर व्हीलर नको न्यायला सारखं सारखं. पिहू तुला कुठे नेऊ?
दवाखान्यात.
चला दवाखाना. कसे बघते ते, कसं बघते बाबू. आलोच.
हाय डॉक्टर, डॉक्टर कुठं हाय? डॉक्टर कुठे गेले? पिवड्या कुठे गेले?
गायब केलं.
<laughs> बघितलं वय. बँड आहे का काय? चला, गोळ्या आणायच्यात बाबू तुला, गोळ्या आणायच्यात. हा चला. झाली का पुसापुशी पिहो? ओके, अंकल तुला गोळ्या देणार आहेत.
हाय.
चला आता आम्ही चाललोय दुकानावरून, आपलं <laughs> दवाखान्यावरून घरी. हिला लॉलीपॉप घेतले आणि त्यामुळे दुकानाच आठवते. धर बाबू, चला. ओय पिवळ्या, औषध प्यायचं बाबू आता आपल्याला. चला. पापा या दाजाने कसं उचलून घेतलंय माकडाच्या पिल्ल्यावानी, खाली सोडायला सांगा. आता पिहू करते जेवण. आलं माझे बाबू जेवण करतं मस्त पाहिजे खाऊ. आता जेवण केलं, पिहूला औषध पाजलं आणि आता मी स्क्रिप्ट लिहित बसलो या. काहीतरी वेगळ्या रील्स म्हणलं, निळूभाऊच्या गेटअपमध्ये, दादा कोंडकेंच्या गेटअपमध्ये रील्स बनवावेत. तर मी इकडे एक <laughs> जोक पण लिहिला आहे, निळूभाऊ इलेक्शनला उभे वगैरे राहिलेले असतात तसा, आणि अजून लिहितोय मी, तर ते पण लवकरच मी शूट करतो. ते पण तुम्हाला कसं वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इथं कृष्णा बघा अभ्यास करतोय मोबाईलवरती. तर काय करतोय कृष्णा? ABCD येते का म्हणायला? शिकला का? का मी हाय तवरच फक्त ABCD बघतो. हा इथं बसला शंभू गेमिंग. काय काय बघतोय शंभू? Animal anime. आता आणलंय इकडं कलिंगड आणलंय, गरम आहे कलिंगड.
बघा ना.
चल फ्रीज मध्ये ठेव. चल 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 चल.
चष्मा घ्या.
हा.
आई, पाय लागलं.
जा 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 जा, फ्रीज मध्ये ठेव. चल fast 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 fast. चला फ्रीज मध्ये ठेवा कलिंगड. चला.
मम्मी, हात लावला का?
हात लावू नको.
तर पडून नाही तर
आणि चल लवकर फ्रीज मध्ये ठेव. आता उन्हातानाच आणलंय कलिंगड खायला आणि बघा कृष्ण आता फ्रीज मध्ये ठेवतो कलिंगड. बाबू वरच्या ह्याच्यामध्ये ठेवायचं, वरच्यात लवकर गार होता.
वरच्यात नको.
थांब, वरच्यात लय गर्दी आहे. थांब, ह्याची गर्दी मोकळी करतो. डायरेक्ट ही पातेलं काढून टाकतो. लय झालं पाणी गार, माणसं आजारी पडतात गार पाणी पिऊन बाबा. हा बघू इकडे, थांब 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 थांब.
मी ठेवतो मी.
नको नको, आदळ असेल. ओके ओके, थोडंसं 15-20 मिनिट राहू दे म्हणजे थंड होईल. हा ओके, पाणी प्यायचं का?
थंड.
थंड लय नको, थंड प्यायचं बाबू, नको लय थंड पिऊ.
आता कृष्णाने आणलंय बघा कलिंगड. मग अशा आम्ही ठेवलेलं. थंड झाले का? ऊ लागला असतो की मला बाबू. हा चला, कामापुरतं थंड झालं या. आणि ताय पण आले बघा. तर आता कलिंगड खाऊन तू जाणार का राहणार आहे ताय?
जायचं.
जायचं. दाजी कुठे येतं?
राजा आहे का?
ओके, तर चला आता कलिंगड कापू आपण.
ऍक्शन.
वाव.
वाव.
भारी निघले या.
गरम आहे आतनं.
गरम आहे.
मित्रांनो बघा, कलिंगड कापलं तरी आतमधून गरम लागतंय, गरम. बाहेरनं गार आहे, आतनं गरम, म्हणजे पूर्णपणे थंड नाही झाला अजून. आता कलिंगड खाल्लं, आता आम्ही जेवण करायला बसलो, कारण दाजीला जायचंय. हा, बराच उशीर झाला दाजी, 2 दिवस झाले इकडच्या तिकडं शेळी गाया बिया तिकडे ढोरं तशीच आहे. तर काय आहे का का नाही?
आहेत की कोंबड्या कुत्रे, मांजरं.
कोंबड्या कुत्रे त्यांना कोण सांभाळते?
आहेत शेजारचा नाना.
आहे ना? बरं, नानाला तुम्ही सांभाळा परत गेल्या. <laughs> तर चला आता जेवण करूया. आणि जेवायला पण लय उशीर झाला, 4 वाजल्या जवळजवळ. किती वाजले का ताया?
बाबा.
हम्म?
बाबा.
4ला 5 मिनिट.
बाबा.
4च्या. काय रे बाबा, काय रे बाबा?
इकडे बघा, आजी काय करते.
आजी, आजी शिवती या लेपाट बाबू. आजीने काय ते आता 4-8 दिवस झाला
मी आजीकडे दाखवलंच नाही.
काय दाखवलं की
काय काम नाही तेवढं.
तुला दाखवलं, मामाकडं कुठंच दाखवलं नाही.
बर, दाखवतो बाबा. सर्व तर चल जेवायचे. तर चला मित्रांनो, दाजी, ताई, स्वीटी जेवण बिवण करून जिंतीला गेले निघून. त्याचप्रमाणे माझ्या एका मित्राचा चॅनल आहे विकण्यासाठी, तो मला बोलला होता जर कोणाला घ्यायचा असेल तर नक्कीच सांग. मी म्हणलं थांब, मी यूट्यूबला सांगतो, जर कोणाला हवा असेल तर ते घेतील. जर तुम्हाला कोणाला मॉनिटाईज चॅनल आहे, त्याला इन्कम पण चालू आहे, जर कोणाला हवा असेल तर इथं तुम्हाला नंबर दिसतो, त्या नंबरवरती फोन करा आणि पूर्णपणे डिटेल्स घ्या, सगळ्या गोष्टी तिथं मिळून जातील. तर चला, thank you. आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढंच. धन्यवाद, बाय बाय.